लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस थाटामाटात साजरा केला जात होता. नातेवाईक, शेजारी, मित्रमैत्रीण सर्वजण आले होते. मात्र पतीसोबत नाचताना पुढच्या काही क्षणातच आपलं कुंकू पुसलं जाणार याची कोणतीही कल्पना पत्नीला नव्हती. व्हिडिओमध्ये पुढे काय झालं पाहण्याआधी ETV Marathi news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यातील वसीम आणि फरहान यांच्या पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्या हॉटेलमध्ये एक भव्य पार्टी आयोजित करण्यात आली होती. कुटुंबातील सदस्य आणि मित्र हॉटेलच्या हॉलमध्ये या सोहळ्याचा आनंद घेत होते. वसीम आणि फराह देखील स्टेजवर नाचत आपला आनंद व्यक्त करत होते. काही समजण्याआधीच नाचता नाचता वसीम अचानक स्टेजवर कोसळले. अचानक वसीम खाली पडल्याने सर्वांना धक्का बसला. त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं. रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेचा व्हिडिओ सध्या इंटरनेटवर समोर आलाय. वसीम यांच्या पश्चात त्यांची पत्नी फराह आणि दोन मुले आहेत. फराह एक शाळेत शिक्षिका आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला एकच कळतं, जीवन हे अनिश्चित आहे, त्यामुळे प्रत्येक क्षणाचा आनंद घेत जावा. शेवट कधी, कोठे, कसा होईल हे कधीच सांगता येणार नाही.